नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण मित्रांनो महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आपण आज सुरू करतोय 14 जानेवारी. 14 जानेवारीचे महत्त्वाचे 20 प्रश्न पाहतोय मित्रांनो. आपल्याला प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असू दे, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, हा मराठी उपक्रम सुरू करण्याचा उद्देश एकमेव की चालू घडामोडी कोणत्याही परीक्षेला महत्त्वाचा असावा. ठीक आहे, आपण सुरू करूया आजचे महत्त्वाचे प्रश्न. मित्रांनो, कालचा प्रश्न होता India International Conference on Democracy and Election Management 2026 कुठे आयोजित होणार आहे? तर उत्तर होतं भारत मंडपम, नवी दिल्ली. कालचा प्रश्न होता मित्रांनो. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणता जिल्हा भारतातील पहिला जैव आनंदी जिल्हा बनणार आहे? आपण जर पाहायला गेलं याचं उत्तर आहे एर्नाकुलम. एर्नाकुलम जिल्हा केरळ हा भारतातील पहिला जैव आनंदी जिल्हा बनणार आहे. हा उपक्रम MS Swaminathan research foundation यांच्या सहकार्याने राबवला जात आहे. जैव आनंदी जिल्हा ही संकल्पना पर्यावरण, आरोग्य, तंत्रज्ञान, समाज कल्याण यांचा समतोल साधणाऱ्या शाश्वत विकासावर आधारित आहे. प्रकल्पाचे मुख्य उद्देश जैवविविधतेचे संवर्धन, लोकांचे जीवनमान उंचावणे, पर्यावरणाचे रक्षण, आरोग्य व पर्यावरणपूरक जीवनशैलीला प्रोत्साहन, तंत्रज्ञानाच्या मदतीने शाश्वत विकास. दुसरा प्रश्न, 83वा गोल्डन ग्लोब अवॉर्ड 26 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे? त्याचं उत्तर आहे लॉस एंजलिस येथे तो आयोजित करण्यात आला आहे. ठीक आहे, 83वा गोल्डन ग्लोब अवॉर्ड तर पाहायला गेलं आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रतिष्ठित पुरस्कार सोहळे चित्रपट व दूरदर्शन क्षेत्रातील उत्कृष्ट कामासाठी दिला जातो. स्थळ बेवर्ली हिल्टन, लॉस एंजलिस. आयोजक संस्था हॉलिवूड फॉरेन प्रेस असोसिएशन. प्रमुख पुरस्कार विजेते सर्वोत्तम चित्रपट हॅमलेट, शेक्सपियरच्या आयुष्यावर आधारित भावनिक व साहित्यिक पार्श्वभूमी असलेला चित्रपट. सर्वोत्तम चित्रपट कॉमेडी म्हणजे musical One Battle After Another, वेगळ्या संकल्पनेवर आधारित प्रेक्षक समीक्षकाकडून प्रशंसित. सर्वोत्तम सहाय्यक अभिनेत्री आपण जर पाहायला गेला तर टायना टेलर, प्रभावी अभिनयासाठी गोल्डन ग्लोबचा मान. सर्वोत्तम दिग्दर्शक पाऊल थॉमस अँडरसन. लक्षात ठेवा. ॲनिमेटेड चित्रपट पाहायला गेलं के पॉप डेमन हंटर्स, लक्षात ठेवा, के पॉप डेमन हंटर्स. काही पॉइंट्स आहेत, आपण ते सगळे पॉइंट लिहून घ्यावं. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन तिसरा, अणुऊर्जा नियामक बोर्डचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पाहायला गेलं AK Balasubramaniam यांची निवड करण्यात आलेली आहे. काही इतर आपले महत्त्वाचे सदस्य, काही अध्यक्ष पाहूया. Bill and Melinda Gates Foundation India country director Aruna Vyas, Press Trust of इंडियाच्या पहिला महिला अध्यक्ष मीना कारंडा, मुख्य सूचना आयुक्त राजकुमार गोयल, उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अमित व्यास सिंह.
पुढे सशस्त्र सीमा बल चे नवे महासंचालक संजय सिंघल, महिला व बाल विकास मंत्रालय सचिव Vijaya Kishore Rahatkar, National Board of डायरेक्टरच्या टॅक्सचे अध्यक्ष Satish Kumar, State Bank of इंडियाचे चेअरमॅन CS Shetty, इस्रोचे प्रमुख V Narayan, नवे वित्त सचिव अजय सेठ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मुख्य सचिव निधी तिवारी, संघ UPSC चे अध्यक्ष अजय कुमार आणि DRDO चे अध्यक्ष समीर V Kamat. पुढे चौथा प्रश्न, 2026 मध्ये पदतालिकेत अव्वल राज्य कोणते आहे? आता आपण जर शॉर्टकट पाहिले, आपण डिटेल सगळं पाहूया आपण. ठीक आहे, तर मी पदतालिकेत 26 मध्ये पाहायला गेलं कर्नाटक आहे. आता हा कर्नाटक कुठे पदतालिकेत प्रथम क्रमांक आहे, मी थोडंसं क्लिअर आपण कव्हर करूया, जेणेकरून हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, मी फक्त एकच पॉईंट टाकला की बाबा पदतालिकेत अव्वल राज्य कोणतं, पण काय आहे आपण डिटेल पाहूया. ठीक आहे, लक्षात असू दे की कारण की असे प्रश्न पेपरला येतात आणि आपली संपूर्णपणे तयारी असणे आणि आपल्याला माहीत असणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, खेलो इंडिया बीच गेम्स जो झाला होता, खेलो इंडिया बीच गेम्स लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये कर्नाटकने सर्वाधिक सुवर्ण पदक जिंकलेले आहेत. कुठला मित्रांनो? खेलो इंडिया बीच गेम. आयोजन स्थळ दीव होतं, आवृत्ती दुसरी होती, शुभंकर पर्ल डॉल्फिन होता. कर्नाटकने 3 सुवर्ण, 25 रुपये, 6 कांस्य पदकासह एकूण 11 पदकं जिंकलेली आहे. ठीक आहे, कर्नाटक पहिलं आहे. तर कोणता गेम आहे तो? खेलो इंडिया बीच गेम्सची दुसरी आवृत्ती आहे. बीच स्पोर्ट्सला चालण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा आहे. पहिले खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सव जम्मू काश्मीरमध्ये आयोजित आहे. टॉप राज्य MP आहे, शुभंकर हिमालयन आणि किंगफिशर आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आपण पाहतोय पाचवा प्रश्न, भारतातील पहिले असे कोणते राज्य डीप टेक स्टार्टअप धोरण राबवले आहे? पाहायला गेलं तर तमिळनाडू हे पहिलं राज्य आहे ज्याने काय राबवलं मित्रांनो, लक्षात ठेवा, डीप टेक स्टार्टअप धोरण. ठीक आहे, काही महत्त्वाचे पाहूया. रोलिंग बजेट सादर करणारे भारतातील पहिले राज्य MP Madhya Pradesh. आठवे राज्य वेतन आयोग स्थापन करणारे पहिले राज्य आसाम आणि महिला वेलनेस आउटलेट सुरू करणारे पहिले राज्य तमिळनाडू. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सिव्हिल टेकल पेन्शन योजना सुरू करणारे पहिले राज्य सिक्कीम. भारताची पहिली AI park anganwadi सुरू करणारे पहिले राज्य महाराष्ट्र. भारताची पहिली स्वच्छता हवा योजना सुरू करणारे पहिले राज्य झारखंड. भारताचे पहिले हत्ती संरक्षण केंद्र स्थापन करणारे राज्य तमिळनाडू.
लक्षात ठेवा, पहिले आहेत. आणखी कुडा भारत मिशन सामील होणारे पहिले राज्य गुजरात. भारताचा पहिला पूर्ण डिजिटल साक्षर राज्य केरळ. वाहतूक नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले राज्य केरळ. मृत्यूचा अधिकार लागू करणारे पहिले राज्य कर्नाटक. स्वतंत्र न्यायालय स्थापन करणारे पहिले राज्य मध्य प्रदेश. ड्रोन पॉलिसी लागू करणारे पहिले राज्य हिमाचल प्रदेश. समान नागरी संहिता लागू करणारे पहिले राज्य कोण? उत्तराखंड. काही महत्वाचे पहिले पहिले आपण ते पाहतोय. चला सहावा प्रश्न पाहूया. सिंग डान्स अँड लीड या पुस्तकाचे लेखक कोण आहे? जे पुस्तक उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांच्या हस्ते प्रकाशित झाले आहे. तर उत्तर आहे हिंडोल सेन गुप्ता. पुढं सातवा प्रश्न, महिला प्रीमियर लीग 26 चे उद्घाटन कोठे झाले आहे? पाहायला गेलं तर मुंबईत झालेलं आहे. वुमन्स प्रीमियर लीग चौथा हंगाम सुरू झाला. या हंगामाचं उद्घाटन 9 जानेवारी 26 रोजी खेळवण्यात आला. हा सामना मुंबई इंडियन्स महिला संघ रॉयल चॅलेंज बंगळुरू महिला संघ यांच्यात झाला. सामना मुंबईतील DY Patil stadium येथे खेळवण्यात आलेला आहे. ठीक आहे. पुढं आठवा प्रश्न, लालबहादूर शास्त्री भारताचे कितवे कोणते पंतप्रधान होते? कितवे पंतप्रधान होते? तर दुसरे होते, लक्षात ठेवा. डिटेल पाहूया. लालबहादूर शास्त्री यांची 11 जानेवारी 1966 रोजी ताशकंद येथे निधन झालं. 11 जानेवारी 26 रोजी 60वी पुण्यतिथी साजरी करतोय. म्हणजे हा प्रश्न घ्यायचा उद्देश काय, त्यांची सध्या जर पाहायला गेलं तर 60वी पुण्यतिथी आहे, त्यासाठी हा प्रश्न घेतलाय. भारताचे दुसरे पंतप्रधान आणि जय जवान जय किसान नारा त्यांनीच दिलेला आहे, लक्षात असू दे. काय मित्र हो, जय जवान जय किसान लक्षात ठेवा. नारा कोणी दिलेला आहे? आपले दुसरे देशाचे दुसरे पंतप्रधान कोण मित्रांनो? तर लालबहादूर शास्त्री, लक्षात असू दे. ठीक आहे. पुढं नववा प्रश्न, व्हील फॉर पीस 26 हा संयुक्त लष्करी सराव कोणत्या देशात आयोजित केला जात आहे? पाहायला गेलं तर तो दक्षिण आफ्रिकेत आयोजित केला जात आहे. ठीक आहे. आपण जर पाहायला गेलं सरावाचा मुख्य उद्देश महत्त्वाच्या सागरी मार्गांचे संरक्षण, समुद्रातील आर्थिक हालचालींची सुरक्षितता, विविध देशांमधील लष्करी सहकार्य वाढवणे. काही महत्त्वाचे सैन्य सराव: Indra cyclone Bharat Russia, Suryakiran Bharat Nepal, Asu index Bharat Australia, Winbax Bharat Vietnam, Ajay warrior Bharat Britain, Kokad Bharat Britain, Mitrashakti Bharat Sri Lanka, Slinex Bharat Sri Lanka, Samudrashakti Bharat Indonesia, युद्ध अभ्यास Bharat America, hand in hand Bharat चीन. पुढे दहावा प्रश्न, जागतिक हिंदी दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर पाहायला गेलं तर तो 10 जानेवारी रोजी साजरा केला जातो. 11वा प्रश्न, काउन्सिल फॉर लेदर एक्सपर्ट्सच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर रमेश कुमार जुनेजा यांची नियुक्ती झालेली आहे. 12वा, भारताच्या 45व्या अंटार्क्टिक मोहिमेत कोणत्या देशाचे संशोधक सहभागी झाले आहेत? तर पाहायला गेलं संयुक्त अरब अमिरातीचे संशोधक सहभागी झाले आहेत. 13वा प्रश्न, दिल्ली सरकारने मानवी रेबीजला कोणत्या प्रकारचा रोग घोषित केला आहे? तर नोटिफायबल रोग म्हणून घोषित केला आहे. 14वा प्रश्न, भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण यांनी सुरू केलेल्या शुभांकराचे नाव काय आहे? तर उत्तर आहे आधार मित्र. पुढे 15वा प्रश्न, 12 जानेवारी 26 रोजी सुरू झालेल्या इस्रोच्या 26 सालच्या पहिल्या मोहिमेचे नाव काय आहे? खूप पॉईंट महत्वाचा आहे. तर PSLV C62 या नावाने ती ओळखली जाणार आहे. 16वा प्रश्न, पूर्व गंगा भागातील गंगानगर मुख्य मार्गाची पायाभरणी कोणत्या राज्यात करण्यात आलेली आहे? तर ती पश्चिम बंगालमध्ये करण्यात आलेली आहे. 17वा प्रश्न, आंतरराष्ट्रीय सौर आघाडी इंटरनॅशनल सोलर अलायन्स सह 66 आंतरराष्ट्रीय संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा कोणत्या देशाने केली आहे? आपण पाहायला गेलं अमेरिकाने केलेली आहे. 18वा प्रश्न, भारतातील पहिले कॉमिस डस्ट डिटेक्टर कोणी विकसित केले आहे? पाहायला गेलं तर इस्रोने ते विकसित केलेले आहे. 19वा प्रश्न, उपाध्यक्ष CP Radhakrishnan यांना सन्मान पुरस्कार मिळालेल्या कंपनीचे CEO कोणत्या कंपनीचे आहेत? तर ते लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. तर पाहायला गेलं तर उत्तर आहे निविदाचे आहेत. 20वा प्रश्न, पेमेंट्स रेग्युलेटरी बोर्डची पहिली बैठक कुठे झाली आहे? आपल्याला प्रश्न विचारलाय बघा कुठे झालेली आहे. ठीक आहे, आपल्याला हा प्रश्न उत्तर पाहिजे. त्याचं उत्तर आहे ती मुंबईमध्ये झालेली आहे. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, संयुक्त राष्ट्र यांनी 2026 हे वर्ष कशासाठी घोषित केले आहे? ऑप्शन आहे आंतरराष्ट्रीय पर्यावरण वर्ष, आंतरराष्ट्रीय पशुधन वर्ष, आंतरराष्ट्रीय अन्न सुरक्षा वर्ष, आंतरराष्ट्रीय रेज लँड्स आणि पशुधन वर्ष. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.